नमस्कार. कधी विचार केला आहे का की आपल्या डोक्यात आलेला एक साधा विचार दुसऱ्या व्यक्तीच्या मनापर्यंत पोचण्यासाठी किती मोठा आणि रंजक प्रवास करतो? चला, आज आपण त्याच प्रवासाची गोष्ट म्हणजेच संवाद प्रक्रिया अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की ही प्रक्रिया नेमकी घडते तरी कशी? एका मनातून दुसऱ्या मनापर्यंत विचारांची देवाणघेवाण होण्यामागे काय शास्त्र आहे? चला, या रंजक प्रवासाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी संवाद म्हणजे काय ते पाहू. संवाद म्हणजे केवळ बोलणं नाही, तर ती एक संपूर्ण देवाणघेवाणीची प्रक्रिया आहे. यामध्ये दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये विचार, माहिती, भावना किंवा अनुभवांची देवाणघेवाण होते. खरं तर हा मानवी संबंधांचा मूळ आधारच आहे. आता या संवादरूपी प्रवासात कोणकोणते प्रवासी म्हणजेच महत्त्वाचे घटक सामील असतात ते पाहूया. हे घटकच संदेशाला त्याच्या योग्य ठिकाणी पोहोचायला मदत करतात. ही संपूर्ण संवाद प्रक्रिया मुख्यत्वे 7 टप्प्यांमधून जाते. प्रेषक, संदेश, कोडिंग, माध्यम, प्राप्तकर्ता, डिकोडिंग आणि प्रतिसाद. चला, प्रत्येक टप्प्याला एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊ, म्हणजे ते कायम लक्षात राहील. तर या प्रवासाची सुरुवात होते प्रेषकपासून. प्रेषक म्हणजे ती व्यक्ती जिच्या मनात विचार तयार होतो आणि जी संवादाला सुरुवात करते. सोप्या भाषेत हा संदेशाचा स्रोत आहे. उदाहरण घ्यायचं झालं तर वर्गात जेव्हा शिक्षक एखादा धडा शिकवतात तेव्हा ते प्रेषक असतात, कारण त्यांच्यापासूनच माहितीचा प्रवाह विद्यार्थ्यांपर्यंत सुरू होतो. प्रेषकाकडून प्रवासाला निघतो तो संदेश. संदेश म्हणजे काय? तर ती माहिती, तो विचार किंवा ती भावना जी प्रेषकाला दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवायची आहे. हा संदेश तोंडी असू शकतो, लेखी असू शकतो किंवा अगदी हावभावांच्या स्वरूपातही असू शकतो. आपल्या उदाहरणात शिक्षक धड्याबद्दल जे काही सांगत आहेत, जे स्पष्टीकरण देत आहेत, तोच झाला आपला संदेश. आता एक गंमत आहे. मनातल्या विचाराला आपण थेट पाठवू शकत नाही. त्याला एका विशिष्ट रूपात मांडावं लागतं, नाही का? यालाच कोडिंग म्हणतात. यात विचारांना शब्द, चिन्ह किंवा चित्रांमध्ये बदललं जातं, जेणेकरून तो इतरांना समजू शकेल. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे गणिताची एखादी अवघड संकल्पना समजावून सांगण्यासाठी शिक्षक जेव्हा फळ्यावर आकृती काढतात तेव्हा ते त्यांच्या मनातल्या विचारांचं कोडिंग करत असतात. ते त्या विचाराला एका दृश्य स्वरूपात मांडत असतात. बरं, एकदा संदेश तयार झाला की त्याला प्रवासासाठी एका वाहनाची गरज असते. हे वाहन म्हणजेच माध्यम. आपलं बोलणं, लिहिणं, फोन, ईमेल किंवा अगदी चित्र ही सर्व संवादाची वेगवेगळी माध्यमं आहेत. आपल्या उदाहरणातले शिक्षक बोलण्यासाठी त्यांचा आवाज वापरतात आणि लिहिण्यासाठी फळा. ही दोन्ही त्यांच्या संदेशासाठी वापरलेली माध्यमं आहेत.
संदेशाच्या प्रवासाचा अंतिम थांबा म्हणजे प्राप्तकर्ता. ही ती व्यक्ती किंवा तो समूह आहे ज्यांच्यासाठी हा संदेश पाठवला गेला आहे आणि ज्यांच्यापर्यंत तो पोहोचतो. साहजिकच आहे, आपल्या उदाहरणामध्ये वर्गात बसून लक्षपूर्वक ऐकणारे विद्यार्थी हेच प्राप्तकर्ते आहेत. संदेश पोचल्यावर प्राप्तकर्त्याचं एक महत्त्वाचं काम सुरू होतं, ते म्हणजे डिकोडिंग. यात आलेल्या शब्दांचा, चिन्हांचा किंवा आकृत्यांचा अर्थ लावला जातो. ही प्रक्रिया कोडिंगच्या अगदी उलट आहे. तिकडे विचारांना शब्दात मांडलं जातं, इथे शब्दांमधून विचार समजून घेतला जातो. जेव्हा विद्यार्थी शिक्षकांनी फळ्यावर काढलेली आकृती पाहतात आणि त्यांचं बोलणं ऐकून त्याचा अर्थ समजून घेतात, तेव्हा ते खरं तर त्या संदेशाचं डिकोडिंग करत असतात. आणि आता येतो प्रवासाचा शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, प्रतिसाद, म्हणजेच प्राप्तकर्त्याकडून मिळालेली प्रतिक्रिया. प्रतिसादामुळेच संवाद प्रक्रिया पूर्ण होते. तो एकतर्फी न राहता दुतर्फा होतो आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने संवाद साधला जातो. धडा समजल्यावर विद्यार्थ्यांनी होकारार्थी मान हलवणं, काही शंका असल्यास प्रश्न विचारणं किंवा विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणं हाच तो प्रतिसाद आहे. यामुळे शिक्षकांना कळतं की त्यांचा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचला आहे की नाही. चला तर मग आत्तापर्यंत पाहिलेला हा संपूर्ण प्रवास एकाच दृष्टिक्षेपात पटकन बघून घेऊया, म्हणजे ही संकल्पना डोक्यात अगदी पक्की बसेल. हे बघा, या तक्त्यामध्ये प्रेषक आहेत शिक्षक, त्यांचा संदेश आहे सरळ रेषा म्हणजे काय. कोडिंगसाठी त्यांनी फळ्यावर आकृती काढली, माध्यम म्हणून आवाज आणि फळा वापरला. प्राप्तकर्ते आहेत विद्यार्थी, त्यांनी माहितीचं डिकोडिंग करून अर्थ समजून घेतला आणि प्रश्न विचारून प्रतिसाद दिला. आहे की नाही एकदम सोपी आणि सुटसुटीत प्रक्रिया? पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. संदेशाचा हा प्रवास नेहमीच इतका सरळ आणि यशस्वी होतो का, की या प्रवासात काही अडथळेसुद्धा येतात? हो, अडथळे नक्कीच येतात. या प्रवासातला खलनायक म्हणजे गोंधळ, किंवा ज्याला आपण नॉईज म्हणतो. गोंधळ म्हणजे असा कोणताही घटक जो संदेशाच्या प्रवाहात अडथळा निर्माण करतो. यामुळे संदेश चुकीचा किंवा अपूर्ण पोचू शकतो. आता हा गोंधळ साधारणपणे तीन प्रकारचा असू शकतो. एक म्हणजे भौतिक, जसं की वर्गातला आरडाओरडा. दुसरा मानसिक, म्हणजे तणाव किंवा एखाद्याबद्दलचे पूर्वग्रह. आणि तिसरा भाषिक, म्हणजे अवघड शब्द वापरणं किंवा भाषेचा फरक. यापैकी कोणताही अडथळा संवाद अयशस्वी करू शकतो. मग या सगळ्या अडथळ्यांवर मात करून संदेशाचा प्रवास यशस्वी कसा करायचा, याची काही गुरुकिल्ली आहे का? नक्कीच आहे. यशस्वी संवादासाठी काही गोष्टी खूप आवश्यक आहेत. संदेश एकदम स्पष्ट असावा, माध्यम योग्य निवडावं, प्राप्तकर्त्याची मनस्थिती आणि समज लक्षात घ्यावी, प्रतिसाद वेळेवर मिळावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोंधळ कमीत कमी ठेवावा. हे मुद्दे लक्षात ठेवल्यास कोणताही संवाद प्रभावी होऊ शकतो. आणि हो, परीक्षेमध्ये निबंध लिहिताना किंवा उत्तर तयार करताना हे मुद्दे खूप उपयोगी पडू शकतात.
म्हणून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की संवाद प्रक्रिया ही केवळ एक तांत्रिक गोष्ट नाहीये. हे सुंदर वाक्य सगळं काही सांगून जातं. संवाद ही केवळ बोलण्याची कला नसून ती एक समज, प्रतिसाद आणि परस्पर आदर यांचा संगम आहे. आणि एका विचाराला दुसऱ्या मनापर्यंत पोचवण्यासाठी याच सुंदर संगमाची गरज असते.